हॅलो नमस्कार हा नमस्कार बोला पत्रकार संतोष बिचुकले बोलतोय धनगर आरक्षण कृती समिती सचिव महाराष्ट्र राज्याचा <laughs> नमस्कार नमस्कार परवा आपल्याकडं आपल्या हाती बर, बर, ते मेंढपाळ खरातांवरती हल्ला झालाय त्या संदर्भात जरा सहकार्य करा महाराष्ट्र मेंढपाळांवरती खूप सारे हल्ले होत आहेत बरोबर पावसाळा चालू झाले की हे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढतात बरोबर मी स्वतःही मेंढपाळांसाठी खूप काम करतो ते तुमच्या हद्दीतलं आता मला फोटो पाठवले त्यांनी बरोबर तर आपल्या आहे ना आपल्या दोन टीम बाहेर आहेत डायरेक्ट जिल्ह्या बाहेर शोध घेते ओके आपल्या जिल्ह्या बाहेर आहेत दोन टीम पाठवले दोन अधिकारी दोन टीम कर्मचारी आपले चार चार पाच पाच कर्मचारी आहेत त्यांच्या हो वरच आहे आपण डम डाटा काढलेला आहे सीडीआर काढलेला आहे त्या जागेचा ओके हो शंभर टक्के आपला अजून आरोपी अटक नाही भेटला भेटलेला नाही आपल्याला हे आमचं फेल्युअर आहे पण हो हो भेटले आरोपी ते त्यांचा शेवटचा गुन्हा राहील मी तुम्हाला शब्द देतो शंभर ते गुन्हा करण्याच्या लायकीचे ठेवणार नाही मी शंभर टक्के टक्के आणि मेंढपाळांना काय सहकार्य लागेल तेवढं करा म्हणजे सहकार्य म्हणजे काय की आरोपींना तत्काळ जास्तीत जास्त करून त्यांचे काय मुद्देमाल गेले असेल ते त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न मी वैयक्तिक माझा नंबर दिलेला आहे त्यांना काही त्रास झाला कोणाला काही तुम्हाला डाऊट असला तत्काळ फोन करा ठीक आहे वैयक्तिक दिले सगळ्यांना जे आहेत ना आपले ते तीन चार जण तीन चार त्यांना बोला साहेब किती पोला त्यांना पोलिसांकडून शंभर टक्के सहकार्य आहे नाही नाही सहकार्य राहू द्या आमची गाडी आहे ना तिथं त्यांच्या स्पॉटला रोज पाठवतो आम्ही ओके ओके नाही बोल माझ्या मागाची गाडी काल आले आज साहेबांनी पाठवले होते काहीच कारण नाही भ्यायचं काही कारण नाही राहू साहेब तेवढं सहकार्य शंभर टक्के तुम्ही बिनफिकीर राहा ओके ओके धन्यवाद साहेब हा हा